ठाकरेंच्या शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनातून ऑपरेशन सिंदूरचं कौतुक. भारतानं पाकिस्तानला घरात घुसून मारल्याचं म्हणत सैन्याचं केलं कौतुक. ऑपरेशन सिंदूरनंतर देशभरात 300हून अधिक विमान फेऱ्या रद्द. खबरदारी म्हणून 25 विमानतळांवरील कामकाज तात्पुरतं बंद. इंडिगोची 165 विमानं रद्द. 10 मेपर्यंत सकाळी 5:30 वाजेपर्यंत उड्डाण सेवा बंद राहणार. हवाई प्रतिबंधामुळे अमृतसर आणि श्रीनगरहून उडणारी सेवा रद्द. पाकिस्तानवर भारताच्या एअर स्ट्राईकनंतर इंडिगोचा निर्णय. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर नियोजित हज उड्डाण अधिकृतपणे रद्द. त्यामुळे शेकडो यात्रेकरूंच्या प्रवासामध्ये अडथळा. ऑपरेशन सिंदूरमुळे धरमशाला विमानतळ तात्पुरतं बंद. IPL संघाच्या प्रवासावर परिणाम. पाकिस्तानवरील एअर स्ट्राईकनंतर श्रीनगर, जम्मू, लेह, चंदीगड, बिकानेरसह भारतातील 16 विमानतळं बंद. खबरदारी म्हणून सीमेलगत असलेली सगळी विमानतळं बंद. कारवाईनंतर एअर इंडियाकडून सेनेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी विशेष सूट. 31 मेपर्यंत फ्लाईटचं तिकीट रद्द केल्यास पूर्ण परतावा, तर 30 जूनपर्यंत फ्लाईटची वेळ बदलण्यास एअर इंडियाकडून सूट. काश्मीर विद्यापीठानं 10 मेपर्यंतच्या सर्व परीक्षा पुढे ढकलल्या. पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षांचे नवीन वेळापत्रक लवकरच जाहीर होणार. काश्मीर विद्यापीठाकडून निवेदन जारी. जम्मू, सांबा, कठुआ, राजी आणि पुंछ जिल्ह्यातील सगळ्या शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था आज देखील बंद राहणार. जम्मूच्या विभागीय आयुक्तांची माहिती. ऑपरेशन सिंदूर राबवणाऱ्या शूर भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ नागपुरात मशाल रॅली. हाती मशाल, तिरंगा आणि भारत माता की जय अशा घोषणा देत गंजीपेठ, भारत माता चौक, रजवाडा पॅलेस परिसरातून ही रॅली काढण्यात आली. IPLमध्ये काल चेन्नई विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्सच्या सामन्यादरम्यान राष्ट्रगीत वाजलं. भारतीय सैन्यानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर सैन्याच्या समर्थनार्थ राष्ट्रगीतानं कालच्या सामन्याची सुरुवात.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.